आज आम्ही आदरणीय राणे साहेबांसम समवेत डी सी एम साहेबांची भेट घेतली. मालेगाव शहर याच्यातली वाढती गुन्हेगारी, वाढते अवैध धंदे याच्यामुळे मालेगावचे जे डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत नाही. पोलीस फोर्स कमी असल्यामुळे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांच्या मोठ्या प्रमाणात हालचाली वाढलेल्या आहेत.
नाही, आज जी काय आमचे भामरेजीने उते उल्लेख केला, मालेगावला मिनी पाकिस्तान बनवण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्या पद्धतीची हालचाली पूर्ण झालेल्या आहेत. अशा दिशेने तिथे राह राहत असलेला हिंदू समाज त्याला कमी कसं करायचं आणि तिकडे असलेल्या अल्पसंख्याक समाजाच्या माध्यमातून गुन्हेगारी मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. ड्रग्ज आणि अंमली पदार्थाचा एकत्रित सेवन असो, तरुणांमध्ये त्याचा प्रभाव असो, या सगळ्या पद्धतीने वाढलेली आहे आणि तिथे असलेली पोलीस फोर्स ही फार कमी असत्या असण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना, गृहमंत्री साहेबांना विनंती केली आहे की आता कुठलाही गुन्हा मालेगावला घडल्यानंतर किमान अडीच तास पोलिसांना तिथपर्यंत पोचायला लागतो. कुठलीही मोठी घटना, दंगल कुठलीही झाल्यानंतर किमान अडीच तास लागते. रिस्पॉन्स टाईम किमान अडीच तासाचा आहे. म्हणून त्यांना विनंती केली की पोलीस आयुक्तालय तुम्ही मालेगावला पण द्या, जेणेकरून जे काय हालचाली जिहादी विचाराच्या लोकांचे ज्या काय हालचाली सुरू आहेत तिथे मिनी पाकिस्तान बनवण्याच्या दृष्टिकोनातून हालचाली सुरू आहेत. लव जिहादच्या केसेस असतील, लँड जिहादच्या केसेस असतील. आपण काही महिन्या अगोदर आपल्याला ऐकलं असेल की तिथे असलेला भुईकोट किल्ल्यावर असलेल्या अतिक्रमणासंदर्भात मी स्वतः तिथे भेट दिलेली. म्हणून ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजच्या नजरेसमोर ठेवून आपण एक स्वतंत्र पोलीस कार्यालय आपण तिथे आम्हाला द्यावं अशी मागणी आम्ही सन्मान्य खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली तिथे केलेली आहे. सन्मान्य उपमुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. त्यांनी अहवाल मागवतो अशा पद्धतीने शब्द आम्हाला दिलेला आहे. आम्हाला विश्वास आहे तिथे स्वतंत्र पोलीस कार्यालय मुख्यालय उघडल्यानंतर तिकडे असलेल्या जे काही दहशतवाद्यांच्या आणि जिहादी विचारांच्या लोकांची जे हालचाली आहेत ते निश्चित पद्धतीने कमी होतील. पोलिसांना सगळ्या पद्धतीने तिथे लक्ष ठेवण्यामध्ये तिथे मदत होईल. म्हणून त्या दृष्टिकोनातून आज ही संबंधित काँग्रेस आमदारांना अटक करा लागले तर आणि त्यांची चौकशी करा. त्याला कसं माहिती का तो मेलेला आहे?
काय हा त्याला दाऊदच्या ह्या लोकांबद्दल ह्या संबंधित आमदाराला काय माहिती आहे? त्र्याण्णवच्या बॉम्बलास्ट नंतर एक वोरा समितीचा रिपोर्ट आलेला, वोरा, त्याच्यामध्ये काँग्रेसच्या नेत्यांचा आणि दाऊदच्या संबंधी संबंधित तो रिपोर्ट होता. तर माझी अशी मागणी असेल, या संबंधित आमदारांकडची चौकशी झाली पाहिजे की त्यांना कसं माहिती हा कुत्ता जिवंत आहे. कारण का आमच्या माहिती अनुसार जे काही दिवसानंतर पोलीस त्याची चौकशी पण करायला जाणार आहेत जेलमध्ये, पण ह्याच काँग्रेस आमदारांना काय माहिती आहे, त्याला कोणाचे फोन आले? मग उद्या हे दाऊद संबंधित काँग्रेसच्या नेत्यांचे जे काही संबंध आम्ही आत्तापर्यंत ऐकलेले त्याच्यावर ह्या निमित्ताने शिक्कामोर्तब झालाय का, अशी माझी मागणी आहे. असे कुठलेही फोटो आलेले नाहीत. तुम्ही फोटो पाहिलाय का? एक लक्षात घ्या, जेव्हा दाऊदच्या साथीदारासंदर्भात त्र्याण्णवच्या बॉम्बलास्टच्या संदर्भात आम्ही जेव्हा कुठला दावा करतो, आम्ही फोटोग्राफ दाखवतो, व्हिडिओ दाखवतो. मी तेव्हाही बोललो की बॉम्बलास्ट म्हणजे दोनशे सत्तावन्न जे निरपराध मुंबईकर मेले, तो काय काँग्रेसचा मेला, भाजपचा मेला, शिवसेनेचा मेला असं कोणी बघितलं नाही. बॉम्बलास्टवाल्यांनी उडवताना सगळ्यांना समान उडवून टाकलं. मग ह्याच्यामध्ये राजकारण कसं होऊ शकतं? ह्याच्यामध्ये वैयक्तिक हिशोब चुकवण्याचे प्रकार कसे होऊ शकतात? म्हणून माझा मुद्दा असा, ह्याच्यामध्ये राजकारण काही न करता ते जे काही पार्टीचे फोटोग्राफ आणि व्हिडिओ आम्ही दाखवले ते बडगुजरच्या फार्म हाऊसवर होते. प्रायव्हेट पार्टी त्यांनी बोलवली होती, कोणाचा असा सार्वजनिक उत्सव नव्हता. माझ्या घरात मी अगर पार्टी क-, करण्याचं ठरवलं तर मी आमंत्रण कोणाला द्यायचं हे मी ठरवणार. तसं बडगुजरनी त्या संबंधित लोकांना स्वतः आमंत्रण केलेलं, दिलेलं, तर तो प्रकारच वेगळा आहे. मग कसं होऊ शकतं? म्हणजे काँग्रेस का हात हे दहशतवाद्यांचे साथ, की काँग्रेस हा दाऊद इब्राहिम हा त्यांचा जावई आहे, हे परत एकदा सिद्ध होत आहे ना. मग ह्या संबंधित आंधी आमदारांनी हेही सांगावं की तो दाऊद मेलाय का जिवंत आहे. आता हे त्यांच्या घरातले घरगडीत सारखे झाले हे काँग्रेसचे नेते. मग सांगावं ना की विष प्रयोग झालाय, तो जिवंत आहे का मेलाय, हे पण त्या आमदारांनी सांगून टाकावं. आता अशा एका दहशतवादा ब-, बाबतीमध्ये ह्यांना एवढी अंतर्गत माहिती कशी आहे ह्या बाबतीची खरं म्हटलं तर चौकशी झाली पाहिजे. त्यांनी सभागृहामध्ये हा विषय घ्यायचा आमच्या समोर, इथे येऊन पत्रकारांसमोर घ्यायचा नाही. आणि आतमध्ये आल्यानंतर ना, मैदानात आल्यानंतर विचारू त्यांना तुमच्याकडे काय माहिती आहे ना, ते तरच त्यांना अटक केली पाहिजे. कशी माहिती त्यांच्याकडे दहशतवाद्यांची एवढी? दाऊदच्या घरात काय चहा पाजण्यासाठी असतात का हे लोक?
मग सांगायला पाहिजे ना आम्हाला, दाऊद का एवढा लाडका झालाय का या लोकांचा? हेच तर त्या वोरा समितीच्या रिपोर्टमध्ये आलेलं आहे की काँग्रेसच्या नेत्यांचा आणि दाऊदचे काय संबंध होते, हे त्या वोरा समितीच्या रिपोर्टमध्ये आलंय. हेच आता शिक्कामोर्तब झालेलं आहे. तुझ्या कानात जे विचारलं तो प्रश्न विचार लगेच. मग आता उद्धव ठाकरेचं दिल्लीचं प्रायव्हेट फ्लाईट कसं उडणार? असे मोर्चे काढले नाहीत तर खाण्यापिण्याचे वांदे होतील. कसं बोलतो तुम्ही? गाडीचं पेट्रोल कोण भरणार? गाडीचे हप्ते कोण भरणार? मुलाला स्वेटर कोण घालणार? आता एकतीस डिसेंबर येत आहे, पार्टीचे पैसे लागतात. काय बोलता तुम्ही? वो वो विधायक को इतना सब इन्फॉर्मेशन कैसा मालूम? मेरे को वो विधायक ने बताना चाहिए जरा फ्लोर ऑफ the house में कि मैं दाऊद के घर पे चाय चाय पिलाने को रहता हूँ. हाँ, उसका सबका हाउस कीपिंग का काम मैं ही करता हूँ, क्योंकि यही तो वोरा समिति के रिपोर्ट में आया था कि दाऊद के और कांग्रेस के नेताजनों में जो संबंध थे, इसके बारे में तो वोरा समिति का रिपोर्ट आया था. और वो जब रिपोर्ट आपने अगर ओपन किया, यही तो सब लिखा था. इसलिए तो कांग्रेस के विधायक ने बताना चाहिए कि उनको इतना सारा इंफॉर्मेशन कैसा है. उसके बाद हम लोग हाउस में उनको जवाब देंगे. इसलिए तो मालेगांव में हम लोग उधर पुलिस मुख्यालय मांग रहे, क्योंकि वहाँ मिनी पाकिस्तान बनाने की कोशिश हो रही है, जो हमारे खासदार साहब ने आज हमारे उप मुख्यमंत्री के सामने मांग की है. हिंदू खतरे में है, इसलिए बचाने के लिए हम लोग मैदान में. ये महाविकास आघाड़ी का सरकार नहीं है, ये महायुति का सरकार है, हिंदुत्ववादी विचार का सरकार है. इसलिए हम लोग हक से मांग रहे और हक से उनको प्रोटेक्ट करने के लिए हम लोग मैदान में उतरे. चला दूसरा, अभी मेरे को मालूम नहीं, आप चमड़ा बिमड़ा उधर तक जाएंगे, हम कैसे मालूम करेगा? कुछ होएगा तो चमड़ा बिमड़ा के बारे में बोलो, अपन बात करते, ठीक है ना? चलो, ठंडी भी बढ़ रही है, चमड़ा बिमड़ा ज़्यादा हो गया.